या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
कार्तिकी एकादशीनिमित्त जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली असून 6 लाख वारकऱ्यांना पाणी बॉटल आणि ज्यूस वाटप करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. कार्तिकी एकादशी रविवारी असून याच्या तयारीची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गुरुवारी दिली. कार्तिकी एकादशीला यंदा 10 ते 12 लाख वारकरी येतील असा अंदाज बांधून आम्ही तयारी केली असून 6 लाख वारकऱ्यांना पाणी बॉटल आणि ज्यूस वाटप करण्यात येणार आहे. तसेच स्वच्छतेसाठी 1000 कर्मचारी तैनात करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.
त्याप्रमाणे आम्हाला आमचा अंदाज आहे की जवळपास 10 ते 12 लक्ष लोक येतील. त्याप्रमाणे आमची तयारी पण झालेली आहे. जे बेसिक गोष्ट असतात, स्वच्छता असो, पाणी पुरवठा असो, सक्शन मशीन, जेटिंग मशीन असो, साफसफाई असो, रोडची दुरुस्ती असो, ते सगळे आम्ही 90% आमची तयारी झालेली आहे. पुढच्या 1-2 दिवसात 100% होतील. 6 लक्ष पाणीचे बाटली आणि ज्यूसचे बाटली पण आम्ही यावेळी जे भाविक आहेत त्यांना आम्ही वाटप करणार. रोषणाई आणि सजावट 31 तारीख सकाळीपासून सर्वांना दिसेल. तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. जेही भाविक, जेही श्रद्धालू आमच्याकडे येणार आहेत, आम्ही आपल्याला आश्वासन देतो की खूप चांगल्या आम्ही सोयीसुविधा, प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आम्ही केलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून पूर्ण टीम आमची पूर्ण टीम ग्राउंडवर होती. ते लोक खूप मेहनत केलेली आहे आणि प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आपल्याला अवश्य मिळेल.